सहा ऑक्टोबर रोजी मराठी बिग बॉसचा ग्रँड फिनाले झाला. ग्रँड फिनालेचा टी आर पी आजपर्यंतच्या सर्व बिग बॉस मराठीच्या तुलनेत सर्वाधिक होता. पण हिंदी बिग बॉस त्याच दिवशी सुरू झाला असला तरी त्या हिंदी बिग बॉसचा टी आर पी मात्र धक्कादायक आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात कमी टी आर पी बिग बॉसच्या अठराव्या सीझनला मिळाला आहे, जिथं मराठी बिग बॉसला चार पूर्णांक चार चार पूर्णांक पाच असा टी आर पी होता आणि भाऊच्या धक्क्याला पाच असा हो ऐतिहासिक टी आर पी होता. पण आता हिंदी बिग बॉसला प्रेक्षकांनी पाठ फिरवली की काय असा प्रश्न पडायला लागला आहे. सलमान खानच्या विकेंडच्या वारचा टी आर पीसुद्धा एक पॉईंट चार एक पॉईंट पाच एवढा आहे, तर इतर दिवशी तो टी आर पी फक्त एक पूर्णांक दोन असा आहे. तुम्ही हिंदी बिग बॉस पाहताय का? हिंदी बिग बॉसला तुम्ही फॉलो करताय का? कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला कोण आवडत आहे यंदाच्या सीझनमध्ये हे देखील कमेंटमध्ये सांगा.